नमस्कार, मी शुभांगी, तुमचं सर्वांचे स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Shubhangi's tadakedar recipes. मैत्रिणींनो, आज आपण एक वेगळ्या प्रकारची भाजी करणार आहोत. तर ती भाजी अगदी सहज कोणालाही बनवता येईल अशी भाजी आहे. तर त्या भाजीचं नाव आहे मशरूम काजू ग्रेव्ही. तर चला फार वेळ न वाया घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. इथे आपण एक भांडं घेतलेलं आहे, त्यामध्ये आपण मशरूम मॅरिनेट करणार आहोत. तर इथे मी पाव किलो हे मशरूम घेतलेले आहेत. यामध्ये एक चमचा आलं लसूण पेस्ट घेतलेली आहे, ही फ्रेश वाटलेली आहे. मीठ घालून घ्यायचं आहे. पाव चमचा हळद घ्यायची आहे. एक चमचा धनेजिरे पूड घेतलेले आहे. एक चमचा ही मिरची पावडर घेतलेली आहे. एक चमचा हा मटण मसाला घेतलेला आहे. तुम्ही मटण मसाला किंवा चिकन मसाला वापरला तरी देखील चालेल. आता यामध्ये कसुरी मेथी आहे, हातावर क क्रश करूयात आणि ती देखील घालूयात. यामुळे फ्लेवर खूप छान लागतो. दही घेतलेलं आहे, हे चार चमचे दही घालून घेत आहे. हे सगळं साहित्य आप आपण हे एकजीव करून घ्यायचं आहे. हे व्यवस्थित आपल्या मशरूमला लागले गेले पाहिजेत. मसाला हा मशरूमला व्यवस्थित लागला गेलेला आहे. मी इथे दोन ते तीन कांदे हे तळून घेतलेले आहेत. तर हा पूर्ण एक वाटी झालेला आहे कांदा. आता आपण याची पेस्ट तयार करून घेऊयात. इथे कांद्याची तयार करून घेतलेली पेस्ट ती देखील आपण सगळी यामध्ये घालून घ्यायची आहे. ही पेस्ट ही घालून घेत आहे. आता आपण मसाला व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. छान मशरूमला सगळीकडे हा मसाला लागला गेला पाहिजे. आता याला झाकण ठेवून पंधरा ते वीस मिनिटं किंवा जर वेळ असेल तर अर्धा तास जर तुम्ही ठेवलं तरी देखील चालेल. तर आपण याला पंधरा ते वीस मिनिटं आपण ठेवून देणार आहोत. आता आपण भाजी फोडणीला घालून घेऊयात. दोन पळी ते मी तेल घालून घेतलेलं आहे. यामध्ये आपण अर्धी वाटी हे काजू घेतलेले आहेत, ते आपण तळून घेत आहोत. काजू हे छान हलकेसे गुलाबी होईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. काजू हे फार लवकर तळले जातात, त्यामुळे गॅस हा मंद ठेवायचा आहे. हाय फ्लेमवर जर का तळले तर काजू आपले करपून जातील.
काजू हे आपले आता गोल्डन कलरवर हलकासा याला गुलाबीसर कलर आता आलेला आहे आणि काढून घेत आहे मी. हे सगळे काजू काढून घेते. आता याच तेलामध्ये जिरे घालून घेत आहे. याचबरोबर काही गरम मसाले घेतलेले आहेत मी, ते देखील घालून घेत आहे. गरम मसाल्यामध्ये लवंग, काळी मिरी, शहाजिरे, तमालपत्र आणि दालचिनी याचा वापर केलेला आहे. यामध्ये आता आपण हिंग घालून घेऊयात. अगदी थोडीशी हळद घालायची आहे. अर्धा चमचा मिरची पावडर घेतलेली आहे. अर्धा चमचा धनजिरे पावडर, अर्धा चमचा गरम मसाला. व्यवस्थित आता मिक्स करून घेऊयात. इथे मी मशरूम घालून घेतलेले आहेत. शूट करताना लाईट गेली त्यामुळे तुम्हाला दाखवायचे राहिलेले आहेत. तिथे मी सगळे मशरूम यामध्ये घालून घेतलेले आहेत. मशरूम आपले परतून झाले की मी वरून दोन चमचे साजूक तूप घातलेलं आहे. याऐवजी तुम्ही बटरचा देखील वापर करू शकता. तर हे व्यवस्थित आपण मिक्स करून घ्यायचं आहे. छान मशरूम आपले परतून झालेले आहेत इथे. आता मी कसुरी मेथी घालून घेत आहे. कसुरी मेथी हातावर क्रश करायची आहे आणि यामध्ये घालायची आहे. यामुळे वरून कसुरी मेथी घातल्यामुळे फ्लेवर खूपच छान लागतो. तर ही कसुरी मेथी मी घरी तयार केलेली आहे, तर तुम्हाला दाखवते. हे पहा, मी कसुरी मेथी घरी तयार केलेली आहे. अगदी स्वस्तामध्ये खूप छान कसुरी मेथी तयार करून होते. तर ही कसुरी मेथी कशी केली आहे हे तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर कमेंटमध्ये मला येस म्हणून सांगा. तर व्यवस्थित मसाले सगळे छान परतले गेलेले आहेत. बघू शकता खूप अप्रतिम अशी भाजी दिसत आहे आपली. आता यामध्ये आपण पाणी घालून घेत आहोत. तुमच्या आवडीनुसार पाणी हे कमी जास्त तुम्ही करू शकता. तुम्हाला भाजी कशी घट्ट हवी आहे, पातळ हवी आहे त्यानुसार तुम्ही पाणी घालू शकता इथे. अगदी सहज सोपी ही भाजी आहे, खायला तर अप्रतिम लागते. आता आपण यावर झाकण घालूयात आणि याला शिजून देऊयात. तर मशरूम आपण चेक करूयात शिजले आहेत की नाही ते. मशरूम शिजायला फारसा वेळ लागत नाही, अगदी भाजी ही पटकन करून होते.
तर आपण एक मशरूम ह्यातला तोडून पाहूयात. तर ऐंशी टक्के साधारण आपला मशरूम शिजलेला आहे. हलकीशी यामध्ये कसर राहिलेली आहे, तर ठीक आहे, एवढी आपली कसर हवीच आहे त्याच्यामध्ये. आता यामध्ये आपण वरून काजू घालणार आहोत. जे आपण तळून घेतलेले होते काजू ते सगळे यामध्ये घालून घ्यायचे आहेत. व्यवस्थित मिक्स करून घेऊयात आणि पुन्हा याला एक छानशी वाफ काढून घेऊयात. चेक करूयात आपण आता मशरूम आपले छान अशी मस्त वाफ आलेली आहे. वरून ह्याला मी तुम्हाला जवळूनही दाखवते, वरून छान असं त्याला तर्री आलेली आहे तेलाची. खूप सुंदर ही भाजी झालेली आहे. इथे मशरूम आपले परफेक्ट असे आता शिजले गेले आहेत. वरून आता आपण यामध्ये कोथिंबीर घालायची आहे. कोथिंबीर ही भाजी शिजल्यानंतरच घाला, त्यामुळे फ्लेवर खूपच सुंदर लागेल. तर मशरूम तर आपले तयार करून झालेले आहेत. तुम्ही बघू शकताय, खूपच सुंदर अप्रतिम अशी आपली भाजी आहे ही. तर नक्की ट्राय करा. मशरूम काजू ग्रेव्ही ही आपली तयार करून झालेली आहे. ही आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून मला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि फ्रेंड्समध्ये ही रेसिपी नक्की शेअर करा. अशाच नवीन रेसिपीसह भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.